सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आता लेट व्हिडिओ बनवतोय कारण की जी मैदाने आहे ती अंतिम टप्प्यात झालेली आहे. अशा घटकांची लेखी परीक्षा कोल्हापूर 13 तारीख, गोंदिया 15 तारीख, ड्रायव्हर इतर जिल्ह्यांच्या 14 तारीख, म्हणजे 13, 14, 15 तारखेला लेखी परीक्षा होत आहे, याची नोंद घ्या. सो लेखी परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तुमच्या ग्राउंडच्या पेक्षा तुमची लेखी परीक्षा ही 2 पटीने जास्त आहे, लक्षात घ्या, म्हणजे दुप्पट आहे थोडक्यात. 50 मार्कांचं फिजिकल आणि 100 गुणांची लेखी परीक्षा अशा पद्धतीने आहे. त्यामुळे लेखीमध्ये जास्तीत जास्त मार्क पडणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांसाठी. सो यासाठी काय करायचं याच्यावरती आजचा व्हिडिओ असणार आहे. सर्वप्रथम चॅनल नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवेल. आता ज्या काही 7 जुलैच्या प्रश्नपत्रिका आहेत, 22 प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिकेवरती नजर फिरवा पटापट, तुम्हाला एकंदरीत कळून येईल की कशा पद्धतीनं प्रश्न आहेत प्रत्येक विषयावरती, कोणकोणत्या प्रश्नाला किती किती वेटेज दिले. मग त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग असेल, चालू घडामोडी असतील, GS असेल, सगळं जे काय आहे ते चेक करा पटापट. 2 ते 3 दिवस राहिले तुमच्याकडे. सो आतापासून फक्त एकदा नजर फिरवा त्याच्यावरती, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की पेपर कशा पद्धतीनं आहे किंवा कशा पद्धतीनं सेट केलेला आहे. सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल, लक्षात घ्या. आणि आपण ते 22 प्रश्नपत्रिका संच एकाच PDFमध्ये जवळजवळ 2200 प्रश्न एकत्र केलेले आहेत तुमच्यासाठी. सो पहिला एक काम करा, तुम्हाला जे पाहिजे असेल तर पहिला स्टेप 1 करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्टेप 2, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कोणत्याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती टेलिग्राम चॅनलची लिंक लगेच जॉईन करा. आणि बरोबर 11 वाजता मी तुम्हाला ती PDF जी आहे ती 11 वाजता त्या टेलिग्राम चॅनलला मी सेंड करतोय. पटापट सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आणि स्टेप 2 टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि त्या प्रश्नपत्रिकेवरती एकदा नजर फिरवा, म्हणजे तुम्हाला कळून येईल की जिल्ह्यावरती किती प्रश्न विचारलेत. I think प्रत्येक जिल्ह्यावरती 3 ते 4 प्रश्न आहेतच आहेत. त्याचबरोबर विधानसभा, लोकसभा सीट वगैरे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले आहेत. जिल्हा प्रमुख जे काही जिल्हा <clears throat> अधीक्षक वगैरे आहेत त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत. मॅथ्स रिझनिंग कशा पद्धतीने आहे, चालकसाठी मोटर अधिनियम कायदा जे आहेत ते कशा पद्धतीने आहे, त्याच्यावरती सुद्धा एक बुक आहे, ते सुद्धा मी सेंड करेन PDF फुकटमध्ये सगळं समजलं. आणि त्याचबरोबर RTOचे चिन्ह, अशा पद्धतीनं टेक्निकल काही सब्जेक्ट आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. आणि जिल्हा पोलीस शिपाईला असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रश्नपत्रिका एकदा डोळ्याखालून घालून घ्या, म्हणजे तुम्हाला पटापट कळून येईल की बाबा कशा पद्धतीने प्रश्न आलेले आहेत किंवा कशा पद्धतीने प्रश्न येत आहेत आणि आपल्याला उर्वरित जे काही 4-5 दिवस राहिलेत त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे. चालू घडामोडी असतील, खेळावरती चालू घडामोडीवरती जवळजवळ 2-3 प्रश्न हे आलेलेच आहेत. मग कुठले खेळ विचारले आहेत, कुठल्या लेवलचे नॅशनल, इंटरनॅशनल, ऑलिम्पिक किंवा कुठल्या लेवलचे प्रश्न विचारले, त्याच्यात तुम्हाला समजून येईल की कशा पद्धतीने पेपर येत आहे जिल्हा पोलीसचा. त्यामुळे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतोय. त्याचबरोबर अलीकडे सर्वच्या सर्व घटकांचे रिझल्ट लागत आहेत, त्याच्यामध्ये फायनल रिझल्ट लागत आहेत. अशा काही मुलांची निवड झाली असेल तर आपल्याला टेलिग्रामला लगेच मेसेज करायचा आहे. मुला मुलींना सूचना देतोय, ज्या मुलांची इतर घटकांमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, फायनल सिलेक्शन याद्या लागलेल्या आहेत 2 ते 3 घटकांच्या, सो त्या मुलांचं सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा लगेच. ओके, सो ज्यांना ज्यांना PDF पाहिजे आहे ते 22 प्रश्नपत्रिका संच एकाच PDFमध्ये, त्यांनी त्यांनी लगेचच स्टेप 1 चॅनल सबस्क्राईब करा, स्टेप 2 टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि लगेचच तिथं तुम्हाला 11 वाजता मी PDF send करतो. तुम्ही एकदा नजर फिरवून घ्या, तुम्हाला ती उपयोगाला पडेल. खूप महत्त्वाचे विषय आहेत. त्याचबरोबर आता सुरू असणारे जे काही हे आहेत ट्रेनिंग सेंटर जे आहेत, जालना ट्रेनिंग सेंटर वगैरे वगैरे, तर अशा ट्रेनिंग सेंटरमध्ये जे काही दीक्षांत समारंभ आहे अगोदरच्या बॅचचा, तो पूर्ण करून नियमावली सादर केलेली आहे. त्याचं सुद्धा एक GR आलेला आहे. तो GR उद्या सकाळी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आता GR आलेला आहे. सो वेळ झालेला आहे भरपूर, एवढं न सांगता तुम्हाला जे महत्त्वाचं ते सांगितलं. उद्या सकाळी जे काही दीक्षांत समारंभाचा विषय आहे मी त्यांना पार करून लगेचच आत्ताच्या ह्या मुलांना ट्रेनिंगसाठी घेऊन जाणार, तेवढं लक्षात ठेवायचं. सो लेखीसाठी खूप वेळ कमी आहे. एकदा पेपरवरती सगळ्यांनी नजर फिरवा, अभ्यास जोरात करा, जोर लावून, आणि सिलेक्शन झाल्यावर एक मेसेज करायचा 100% की सर सिलेक्शन झालं, आपली निवड झाली, आपण ह्यासाठीच प्रामाणिक वागतोय, रात्री 11 वाजता आले तरीसुद्धा. समजलं? सो सर्वांना मी शुभेच्छा देतो शेवटी आणि मी इथं थांबतोय. सर्वांना शुभ रात्री, गुड नाईट, टेक केअर.